मागील भागावरून पुढे. तिचा निरोप घेऊन जाताना शशांकने दिलेली किलिंग स्माईल अप्पूला घायाळ करून गेली. आता ती रोज त्याला पाहायलाच कॉलेजला यायला लागली. रोज त्याला कॉलेजमध्ये बघून तिला खूप समाधान वाटायचे आणि ज्या दिवशी तो तिला दिसला नाही तिची चिडचिड व्हायची. अधेमधे दोघांची कॉलेजमध्ये भेट व्हायची, पण त्यावेळी ओळखीची कोणतीही खूण शशांकच्या चेहऱ्यावर उमटायची नाही हे बघून ती चकित झाली. शेवटी या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा हे ठरवून ती आज कॉलेजला आली. थोडा वेळ शोधाशोध केल्यावर तिला तो सापडला. हाय, ती तिच्या त्याच्या जवळ जात म्हणाली. हाय, अनोळखी नजरेने बघत त्याने प्रत्युत्तर दिले. मला ओळखले नाहीस का? नाही, तो भाबडेपणे बोलून गेला आणि तिच्या कपाळावर आट्या पडल्या. असा काय हा? तिच्यासारख्या सुंदर तारुण्याने मदमस्त तरुणीला ओळखत नाही म्हणजे काय? अरे त्या दिवशी नाही काय मी तुला क्लास सांगितला होता पहिल्या दिवशी? ती आठवण करून देत म्हणाली. अरे हो, सॉरी हां, मी त्यावेळी तुमच्याकडे फारसे लक्षच दिले नाही. मी जरा घाईतच होतो ना, आणि नंतर मला ते लक्षातच राहिले नाही. त्याच्या अशा बोलण्याने तिचा चेहरा पडला. जो धड तिच्याकडे बघायला तयार नाही त्याच्याकडून प्रेमाची अपेक्षा कशी करू शकत होती? ती आपल्याच विचारात शांत उभी राहिली. काही काम होते का माझ्याजवळ? नाही, सहजच आले होते. म्हटले आणखीन काही अडचण तर नाही? नाही, आता आणखीन कसलीही अडचण नाही. बर, असे बोलून ती वळली. त्याच्याशी अजून काही वेळ बोलावे असे तिच्या मनात होते, पण त्याचा तो थंड प्रतिसाद बघून ती परत फिरली. आलीस त्याला भेटून? रमाने विचारले. कोणाला? तुझ्या पिल्लूला, हसत रमाने म्हटले. त्याबरोबर अप्पू भडकली आणि तिने एका धपाटा तिच्या पाठीत हाणला. आई ग मूर्ख, लागले ना? आपली पाठ चोळत रमा डापरली. मग तुला कोणी आगाऊपणा करायला सांगितले होते? तू त्याच्यावर खूप प्रेम करतेस हे मला काय सांगायची गरज नाही. ते तुझ्या डोळ्यातून, हावभावातून दिसतेच आहे. त्याला बघायला तुझी चाललेली धडपड मला माहीत आहे. अगं दुसरी कोणी विचारायच्या आत तू त्याला विचारून टाक, रमा पुढे म्हणाली. तिचे म्हणणे खरे होते. पहिल्यांदाच तिला कोणी मुलगा एवढा आवडला होता. त्यामुळे त्याला तिच्या मनातील भावना कळणे गरजेचे होते.
लवकरच मी त्याला विचारून टाकीन. त्या दिवसानंतर रमा त्याचे निरीक्षण करू लागली. तो काय करतो, त्याला काय आवडते, त्याला कोणत्या गोष्टीची चीड येते. त्यातून एक गोष्ट लवकरच लक्षात आली की तो खरोखर अगदी शांत राहणारा मुलगा होता. कोणाच्या अध्यानामध्यात पडणे त्याच्याने व्हायचे नाही. कोणाशी मोठ्या आवाजात बोलणे, भांडणे करणे या सगळ्यापासून तो खूप लांब होता. माणसाने शांत असावे ह्यात दुमत नाही, पण किमान अन्याय होत असताना तरी त्याने त्याला विरोध करावा असे तिचे मत होते. तेवढे एक सोडले तर तो अगदी चांगला मुलगा होता. शेवटी एक दिवस मनाची तयारी करून ती त्याला विचारणार होती. त्या दिवशी ती अगदी नटून थटून कॉलेजला आली. गेटसमोरील बेंचवर बसून ती त्याची वाट पाहत होती. तो नेहमी साडेआठ वाजता कॉलेजला येतो हे तिने हेरून ठेवले होते. आता पण तो नेहमीप्रमाणे बरोबर साडेआठ वाजता कॉलेजला आला होता. आजूबाजूला कोणाकडे न बघता तो सरळ त्याच्या क्लासकडे चालू लागला. अप्पूने त्याला पाहिले तशी ती लगबगीने त्याच्या दिशेने निघाली. शशांक, तिने हाक मारली. तसा तो गोंधळून थांबला. कोण्या मुलीने त्याला हाक मारावी इतकी कोणत्याही मुलीबरोबर अद्याप त्याची मैत्री झाली नव्हती आणि त्याला करायची पण नव्हती. हाय, क्लासला अजून वेळ आहे ना? हो, नऊ वाजता लेक्चर आहे का? मला तुझ्याशी थोडे बोलायचे आहे होते असे अप्पू बोलते. माझ्याशी? काय? इथे नको, आपण तिथे बसूया का? तिने आजूबाजूला पाहत विचारले. त्यावर त्याने मनगटावरील घड्याळात पाहिले. फार वेळ नाही घेणार, फार तर दहा पंधरा मिनिटे. बर चला. दोघे तिच्या आवडीच्या बेंचच्या दिशेने निघाले आणि तेवढ्यात गेटवरून काही मुले धावत आली. शशांक, त्यांनी पुन्हा भांडणे उकरून काढली आणि अभिला पर पण मारत आहेत. लवकर चल. ती मुले घाईघाईने सांगू लागली. त्यांचे बोलणे ऐकून शशांक पण धावत त्यांच्या मागे निघाला. त्यांचे हे नवीन रूप तिच्यासाठी पण नवीनच होते. काय होते ते बघायला ती पण त्यांच्या मागे गेटवर धावली. पण ज्या त्वेषाने शशांक गेटवर धावला होता ते बघता आज तो आपली ताकद दाखवणार अशीची तिची समजूत होती. तिला छेद देत शशांक त्या मवाली मुलांच्या समोर हात जोडून गवाई गयावया करत होता. जाऊ दे ना भाऊ, आता झाली ना चूक, सॉरी पण म्हणून झाले. आता कशाला विषय वाढवतोय आहेस? शशांक त्या सगळ्यांना समजावत होता. तिला ते बघून इतका राग आला. एवढी छान मस्त कमावलेली बॉडी काय चाटायची आहे? जर तिचा कुठे उपयोगच करायचा नसेल तर कशाला हे लोक जिम लावतात?
तिच्या मनात असंख्य विचार आले. थोड्या वेळाने सगळे शांत झाले तशी मुले कॉलेजला निघाली. ह्या सगळ्या गडबडीत त्यांचा पिरियड चुकला होता. हं, बोला, काय म्हणायचे होते? तो परत तिच्याकडे वळला. सांगते, आणि प्लीज मला अहो जाओ करू नकोस ना, मला ते आवडत नाही. एखादा काकूबाईसारखा फील येतो. बर, तो गालातल्या गालात हसत म्हणाला. दोघे हळूहळू चालत बेंचवर जाऊन बसले. Shashank, I love you, आपली सगळी हिंमत गोळा करून तिने म्हटले. पण त्यापेक्षा एखाद्याला मारायला सांगितले असते तर ते सोपे असेच तिला वाटायला लागले होते. काय? शशांक दचकला आणि नंतर खो खो हसू लागला. त्याच्या तशा वागण्याने तिचा पारा आणखी तापायला लागला. त्यात हसण्यासारखे काय आहे? तिने रागानेच विचारले. हसू नको तर काय करू? मला धड ओळखत नाहीस. माझ्याबद्दल काहीही माहीत नसताना माझ्यावर प्रेम करूच कसे शकतेस? का? बघता क्षणी प्रेम होऊ शकत नाही? मग तर तुझ्यापासून लांबच राहिले पाहिजे. माझ्यापेक्षा सुंदर तर सलमान खान पण आहे. मग त्याला बघत बघितलेस तर त्याच्या पण प्रेमात पडशील. तो अगदी शांत आवाजात म्हणाला. असं तुला वाटतंय, वाटतं नाही हे तू बोलतेस. बघता क्षणी प्रेम वगैरे सगळे झूट आहे. अर्ध्यापेक्षा जास्त लोकांचे रिलेशन सहा महिन्यापेक्षा जास्त टिकणार नाहीत. त्यामुळे प्रेमाबद्दल मला नको सांगू. आणि मी इथे शिकायला आलोय, त्यामुळे ह्या अशा फालतू गोष्टीकडे लक्ष द्यायला मला अजिबात वेळ नाही. आणि तू पण तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, तेच तुझ्यासाठी उत्तम आहे. थोडा विचार करून बघ ना. तिच्या स्वरात आर्जव होते. मी एकदा ठरवले की पुन्हा पुन्हा त्यावर विचार करत बसत नाही. त्यामुळे ह्यापुढे हा विषय माझ्यासमोर काढायचा नाही. त्याने तिला सक्त बजावले. ती आतून कमालीची तुटून गेली. कोणत्याही क्षणी आपल्या डोळ्यातून अश्रूचा महापूर येईल अशी तिला भीती वाटत होती. पण तो बाजूला असताना रडणे तिला कमीपणाचे वाटत होते, म्हणून ती कशीबशी आपले अश्रू दाबून बसली होती. मी येतो, असं शशांक बोलतो. माझे दुसरे लेक्चर आहे. असे म्हणून तिच्या परवानगीची वाट न पाहता तो निघून गेला आणि इथे तिने अश्रूंना वाट मोकळी करून दिली. बराच वेळ अश्रू गाळल्यावर तिला जरा बरे वाटले.
त्याने दिलेला नकार मात्र तिला आत कुठेतरी खोल जाऊन भिडला होता. रमा तिची समजूत काढत होती. तिनेच तिला सांगितले, कदाचित तिची अँग्री वुमन ही प्रतिमा बघूनच त्याने नकार दिला असावा. नाहीतर दिसायला किंवा इतर कोणत्याही दृष्टीने अप्पू चार चौघीत उठून दिसणारी होती. मग असे का व्हावे? त्या दिवसापासून अप्पू एकदम बदलली. नेहमी कोणालाही भिडणारी अप्पू एकदम शांत शांत आणि अबोल झाली. आपल्या विचारात कायम मग्न असायची. जेवणावर लक्ष नाही की अभ्यासावर लक्ष नाही. तिची अशी अवस्था लवकरच घरच्यांच्या लक्षात आली. पण त्यामागचे कारण काय असावे हे मात्र कोणालाही माहीत नव्हते. हळूहळू दिवस जाऊ लागले. अप्पू हळूहळू आपल्या पूर्वपदावर येईल अशी जी आशा वर्षाला होती ती पण फोल ठरली. तिच्या स्वभावात कणभरही फरक पडला नाही. आधी हसणारी खिदळणारी अप्पू आता एकदम शांत शांत झाली होती. तिची अवस्था बघून रमाला शशांकचा खूप राग येत होता. त्याच्या नकारामुळेच हे सगळे घडले होते. त्यामुळे ती शशांकशी फटकून वागे. आता तर शिवा आणि शशांकच्या मध्ये छान मैत्री झाली होती. दोघे कधी कधी एकमेकांशी बोलताना दिसायचे. शशांकला बघितले की अप्पूचा चेहरा उजळायचा, पण तो अजून पण तिच्याकडे लक्ष द्यायला तयार नव्हता. अशातच एके दिवशी अप्पूला कॉलेजमधून निघायला उशीर झाला. कॉलेजमध्ये ॲन्युअल डे असल्यामुळे खूप तयारी करायची होती. ते सगळे करण्यात खूपच उशीर झाला. काळोख पडायला सुरुवात झाली होती. तिच्या कॉलेजजवळून बस मिळणार नाही याची खात्री असल्यामुळे ती पायी पुढे निघाली. पुढील स्टॉपवरून तिला बस मिळू शकत होती. आपल्या नादातच ती मान खाली घालून चालत होती. कॉलेजच्या पुढेच काही मवाळी मुले बाईक वर कुंचाक्या करत बसली होती. अप्पूला एकटी बघून त्यांना आणखीन जोर आला. ते तिला मुद्दाम छेडू लागले. अशा गोष्टीचा अप्पूला अगोदरच खूप राग यायचा. त्यामुळे तिने मागचा पुढचा विचार न करता त्यांच्यातील एकाच्या सरळ कानाखाली लावून दिली. पण ती हे विसरली की ही काही कॉलेजमधली मुले नाहीत, मवाळी आहेत. तिच्या कानाखाली मारण्याने ते सगळे भडकले. त्यांनी पटापट बाईकवरून उड्या मारल्या आणि तिला घेरले. एकाने पुढे येत तिचा हात धरला. जाम माज आलाय ना तुला, आज तुझा सगळा माज उतरवतो.
त्याने तिला घट्ट पकडत काहीशा आडबाजूला ओढायला सुरुवात केली. आज आपल्यावर खूप गंभीर प्रसंग ओढावला आहे याची तिला जाणीव झाली. ती सर्व शक्तीनिशी हातपाय झाडू लागली, पण त्यांच्या शक्तीसमोर तिचे काहीच चालत नव्हते. तिने आजूबाजूला मदतीसाठी पाहिले, पण आतापर्यंत रस्त्यावर शुकशुकाट पसरला होता. आसपास कोणी नव्हते. आज काही आपले खरे नाही असाच विचार तिच्या मनात आला. कथा ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कथा आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुढील भाग बघण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.